Sanej Ayurvedic food supplement and medicine. माजी महापौर मनोहर सपाटे यांच्यावरील विनयभंगाचा गुन्हा अजामीनपात्र आहे, तरी देखील पोलिसांनी त्यांना केवळ नोटीस देऊन सोडून दिले. राजकीय दबावातून हा निर्णय घेतल्याचा आरोप होत आहे. मात्र कायदे तज्ज्ञांच्या मते हा गुन्हा 7 वर्षाच्या आतील शिक्षेचा आहे. त्यामुळे अटक करणे किंवा संशयित स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाल्यास नोटीस देऊन सोडून देण्याची तरतूद आहे. फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे निरीक्षक अरविंद माने यांनीही हेच कारण दिलं. सपाटे यांनी त्यांच्या मालकीच्या लॉजमध्ये एका महिलेचा विनयभंग केला. त्यांची व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाली. फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यात आली. गुन्हा दाखल झाला. एवढे होऊनही 67 वर्षीय सपाटे यांना पोलिसांनी अटक न करता नोटीस दिली. या नोटीसीत पोलिसांच्या चौकशीला वेळोवेळी हजर राहण्याची हमी घेण्यात आली आहे. दरम्यान सपाटे यांना अटक करण्याची मागणी भाजपनं केली आहे. त्यांच्यावर यापूर्वीही अनेक गुन्हे आहेत. फौजदार चावडी सदर बाजार पोलीस ठाण्यात त्यांच्या नोंदी झाल्या. सामान्यांवर असे गुन्हे असते तर पोलिसांनी केवळ नोटीसच दिली असती का, असा प्रश्न विचारला जात आहे. सपाटेंचा गुन्हा 7 वर्षाच्या आतील शिक्षेचा असल्यानं अटक करण्याची गरज नाही. नोटीस देऊन सोडण्यात आले. यात आवश्यक तो तपास सुरूच राहील. त्याला सहकार्य करण्याचे सपाटे यांनी मान्य केल्याची माहिती फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी दिली आहे. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.